तो कायम माझ्या मनाचा एक फार जवळचा हळवा कप्पा राहील, कारण आमची सुरुवात मृणालची, माझी, आम्हा सगळ्यांचीच तिथून झाली होती. आम्ही त्यावेळेला इतके नवीन होतो, तिची पहिली मालिका, माझी पहिली मालिका, त्यामुळे सगळं ते नवखे पण होतं. I am sure जसं प्रेक्षकांना ही जोडी परत बघायला आवडेल तसं मलाही मनापासून आवडेल.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुझेच मी गीत गात आहे मालिकेच्या सेटवर आली आहे आणि मल्हार माझ्यासोबत आहे. मल्हार, कसा आहेस?
मी आनंदात आहे, खूप मजेत आहे आणि thank you so much परत एकदा इट्स मज्जाच्या निमित्तानं मला प्रेक्षकांशी संवाद साधू तू देतेस म्हणून.
बरं, मध्यंतरी तू एक पोस्ट टाकली होतीस, मृणालसोबतचा फोटो होता या आधीच्या मालिकेचा.
हां हां
सो आता मृणालसोबत काम करायला पुन्हा एकदा आवडेल का? कारण की प्रेक्षकांच्या तशा कमेंट्स आहेत की ही जोडी आम्हाला पुन्हा एकदा बघायची आहे.
maziya priyala preet kalena केल्यापासून त्याच्या टायटल सॉन्गचे कव्हर्स म्हण, त्याचे वेगवेगळे व्हर्जन्स म्हण किंवा ते गाणं म्हणून अनेकांनी सोशल मीडियावर इतक्या वेळा पोस्ट केलं आहे की मी त्यांचं काय म्हणू, कौतुक म्हणून त्यांना एक अप्रिशिएट करण्यासाठी मी ते माझ्या प्रोफाईलवर नेहमी शेअर करतो. तसं तू म्हणालीस तसं मी आत्ताही शेअर केलं. सो तो कायम माझ्या मनाचा एक फार जवळचा हळवा कप्पा राहील, कारण आमची सुरुवात मृणालची, माझी, आम्हा सगळ्यांचीच तिथून झाली होती. सो त्यानिमित्तानं पुन्हा एकदा त्या आठवणी येतात. मी तर लॉंग बॅक मला आठवतही आहे, मी वाहिनीला सांगितलं पण होतं की तुम्ही त्याचा दुसरा भाग आणा, आम्ही दोघंही येतो आणि आम्ही करू. सो अर्थात त्या गोष्टी काही इतक्या सोप्या नसतात, प्रत्येकाच्या प्रेफरन्सेसनुसार हे केलं जातात. पण मला खूप जणांचं नेहमी येतं की मृणाल आणि तुम्ही एकत्र काहीतरी करा. मध्ये आत्ता मला मृणाल अमेरिकेहून इकडे परत आल्याचंही कळलं. आमचा काही संपर्क अजून झालेला नाही आहे, पण मला हेही कळलं की बहुतेक ती अजून काहीतरी एक नवीन प्रोजेक्ट करते त्यानिमित्तानं आणि तिला कुणाबरोबर परत काम करायला आवडेल याचं उत्तर तिने खूप छान दिलं होतं आणि जे अगदी बरोबर आहे. माझ्या मनात अक्षरशः तेच उत्तर आहे की आम्ही त्यावेळेला इतके नवीन होतो, तिची पहिली मालिका, माझी पहिली मालिका, त्यामुळे सगळं ते नवखे पण होतं. सो आता काही वर्ष काम केल्यानंतर कामाची जाणीव आहेच आहे, पण आम्ही सगळेच आपापल्या पद्धतीने मच्युअर झालेलो आहोत आपण. सो मला खरंच आवडेल काम करायला, त्यामुळे पुढे मागे कधी काही प्रोजेक्ट एकत्र आला, सो I am sure जसं प्रेक्षकांना ही जोडी परत बघायला आवडेल तसं मलाही मनापासून आवडेल. तर let's hope आत्ताच आपण असं युनिव्हर्समध्ये सोडूया की त्यानिमित्तानं आम्हाला काहीतरी एकत्र करता येईल.
सो मला पण ही जोडी एकत्र बघायची आहे. सो आपण फिंगर क्रॉस करूयात आणि ही जोडी लवकरच तुम्हाला दिसेल एका नव्या मालिकेतून. बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
खूप मनापासून आभार. प्रत्येक एपिसोडवर तुझेच मी गीत गात आहेच्या तुम्ही इतकं भरभरून प्रेम केलं, नाही आवडलं तर ते सुद्धा सोशल मीडियावर आव तुम्ही मांडलंच अगदी हक्कानं. आणि आत्तापर्यंत बाहेर जितक्या वेळा आम्ही भेटलेलो आहे त्या स्वराचे जितके गालगुच्चे सगळ्या आज्यांनी, काकवांनी, काकांनी जितक्या प्रेमानं घेतलेत की जणू ही आमच्याच घरातली मुलगी आहे. आणि मी खरंच सांगतो, आत्तापर्यंत यापूर्वीच्या भूमिकांचं कॅरेक्टर नेमने तुम्हाला ओळखणं जसं असतं तसं मल्हार गुरुजी ही ओळख किंवा स्वराचे बाबा आहेत, स्वराचे बाबा आहेत, त्यांच्याबरोबर फोटो काढायचा आहे. सो हे इतकं गोड आहे की हे प्रेम मी आयुष्यात कधी विसरणार नाही. आणि आम्ही फक्त तुमच्यामुळे आहोत, मायबाप रसिक प्रेक्षकांमुळे. त्यामुळे आत्तापर्यंत जे काही आम्ही काम केलं आहे या मालिकेच्या निमित्तानं त्यावर तुम्ही जितकं प्रेम केलं तसंच यापुढे मी ज्या ज्या माध्यमातून, ज्या ज्या मालिकांमधून तुमच्या पुढे येईल अ, तेव्हाही तुमचं हे प्रेम, हा लोभ असाच कायम ठेवा, अ, अशीच मी विनंती आणि काय म्हणेन, अ, अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. Thank you so much.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि अशाच नवनवीन मालिका येत राहू देत आणि आपले इंटरव्ह्यूज होत राहू देत. Thank you.
पक्का, नक्की. धन्यवाद. Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.